बघा, अलखने पगाराच्या तीन छेद पाच हिस्सा घरी दिला, उरलेल्या हिस्स्यापैकी निम्मा शेतीसाठी खर्च केला, परत उरलेल्यापैकी निम्मा हिस्सा मुलाला दिला व बाकीची रक्कम त्याने पोस्टात जमा केली. जर पोस्टातील रक्कम सहाशे रुपये असेल तर अलखचा एकूण पगार किती सर? लेकरांनो, दूध जर चांगलं असेल तर आपण त्या दुधाचं तूप करतो, लक्ष द्या. पण दूध जर फाटलं म्हणजे नासलं तर त्या नासलेल्या दुधाचं पनीर केल्या जात असते. हे कशासाठी सांगाले सर? हा प्रश्न छिन्न विच्छिन्न करून आपल्याला विचारला. प्रश्नामध्ये सूत्र समीकरणाचा वापर करायची काही गरज नाही, अगदी समजेल अशा भाषेत समजवून सांगा सर. ही लढीवाळ प्रार्थना विद्यार्थ्यांची. या अलखचा एकूण पगार लक्ष द्या. या अलखच्या एकूण पगाराचे हे पाच भाग आहेत. कशाहून तर त्यानं तीन छेद पाच पगार घरी दिला. ओके, हे तीन छेद पाच काय? पाच म्हणजे पगाराचे एकूण भाग पैकी तीन भाग पगार त्यानं कुठं दिला? घरी दिला. लक्ष द्या, हा तीन भाग पगार त्यानं घरी दिला, जसं की एक, दोन आणि हा तीन, हा घरी दिलेला. गणित म्हणते उरलेल्या हिस्स्यापैकी निम्मा शेतीसाठी खर्च केला. आता उरलेले हिस्से दोन, त्या उरलेल्या हिस्स्यापैकी निम्मा पगार त्यानं शेतीसाठी खर्च केला. उरलेले हिस्से दोन, निम्मा म्हणजे या दोन भागापैकी एक भाग त्यानं शेतीसाठी खर्च केला. ओके, चार भाग आटपलेत. लक्ष द्या, गणित म्हणते पुन्हा उरलेल्यापैकी निम्मा हिस्सा त्यानं मुलाला दिला. आता उरलेला हिस्सा फक्त एकच आहे. उरलेल्या पैकी निम्मा हिस्सा त्यानं मुलाला दिला. उरलेल्या या एका भागाचे अर्धे म्हणजे या एका भागाचे लेकरांनो दोन भाग करा, लक्ष द्या. उरलेल्या पैकी निम्मा हिस्सा त्यानं मुलाला दिला, इथं मुलाला. आता लक्ष द्या, आता उरलं काय हो? या एका हिस्सातला अर्धा हिस्सा त्यानं मुलाला दिला, आता फक्त उरला अर्धा हिस्सा. गणिताची जादू लक्षात घ्या. गणित म्हणते बाकीची रक्कम त्यानं पोस्टात जमा केली. जर पोस्टातील रक्कम सहाशे रुपये असेल तर आलकचा पगार किती? आता बाकीची म्हणजे उरलेली रक्कम त्यानं कुठं जमा केली? पोस्टात. याचा अर्थ हा जो भाग उरला, ही उरलेली रक्कम लेकरांनो त्यानं पोस्टात जमा केली. पोस्टातील रक्कम सहाशे रुपये आहे. याचा अर्थ जी रक्कम उरली, पगाराचा जो भाग त्याच्याकडं उरला तो भाग म्हणजे अर्धा भाग, आणि ही अर्धा भाग उरलेली रक्कम जी पोस्टात जमा केली ती आहे सहाशे रुपये. लक्ष द्या. ओके, सूत्र समीकरणाची या प्रश्नात काहीच गरज नाही. उरलेला भाग आहे अर्धा, जो की त्यानं पोस्टात जमा केला. पोस्टात जमा केलेला भाग म्हणजे सहाशे रुपये. आता यावरून आपल्याला मुलाला त्यानं किती दिले हे कळते. याचा अर्थ मुलाला सुद्धा त्यानं इथं पोस्टातील रक्कम आणि मुलाला दिलेली रक्कम सारखी का, तर हे भाग सारखे आहेत. उरलेला भाग सारखा, मुलाला जी रक्कम दिली त्या रकमेचा भाग सारखा. ओके, एकूण रकमेच्या अर्धा भाग मुलाला, एकूण रकमेच्या अर्धा भाग पोस्टात, म्हणून मुलाला दिलेली रक्कम सुद्धा सहाशे रुपये. लक्ष द्या, हे सहाशे सहाशे बाराशे, लक्षात घ्या. अर्धा भाग कुठं हो? पोस्टात. किती जमा केले? सहाशे रुपये. हे अर्धा आणि हे अर्धा सारखेच, म्हणून हा अर्धा भाग त्यानं कोणाला दिला हो? मुलाला. हे दोन्ही भाग सारखे म्हणून मुलाला सुद्धा त्यानं सहाशे रुपये दिले. अर्धा आणि अर्धा लेकरांनो, अर्धा आणि अर्धा म्हणजे किती होते? एक भाग होते सर. या सहाशे आणि सहाशेची बेरीज किती होते हो? बाराशे रुपये.
लक्ष द्या, शेतीसाठी त्यानं एक भाग खर्च केला म्हणजे शेतीसाठी त्यानं बाराशे रुपये खर्च केले लेकरांनो. ओके, आणि एकूण पगाराच्या तीन भाग हिस्सा त्यानं घरी दिला. एक भाग जर का बाराशे तर तीन भाग म्हणजे किती हो? बाराशे गुणिला तीन छत्तीसशे रुपये. याचा अर्थ हे तीन भाग म्हणजे छत्तीसशे रुपये जे की त्यानं घरी दिले. प्रश्न, अलगचा पगार किती सर? लक्ष द्या, ह्या रकमा यांची बेरीज करा. इथंच करतो, लक्ष द्या. सहाशे, ओके, परत सहाशे मांडा सर. ओके, परत बाराशे मांडा सर, नंतर छत्तीसशे मांडा सर. ओके, आणि ही बेरीज करा. इथं शून्य, सहा दोन आठ सहा चौदा सहा वीस, दोन पाच आणि एक सहा, हे उत्तर आलं. याचा अर्थ अलगचा पगार सहा हजार. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संमिश्र प्रश्नांचा सराव जर का करायचा झाल्यास माझी संकीर्ण प्रश्नसंच ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.